आयुष्यमान भारत कार्ड त्या ठिकाणी निघणार आहे. त्याच्यानंतरचा जो म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ग्रामीण भागाशी रिलेटेड सगळ्या विभागाच्या ज्या योजना आहेत त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करायची आहे आणि आपल्या गावाला समृद्ध करायचं आहे. याच्यासाठी लोकसहभाग महत्वाचा आहे. मग त्याच्यासाठी लोकवर्गणीचं सुद्धा उद्दिष्ट दिलेलं आहे. लोकांकडून वर्गणी गोळा करायची आहे. आपल्या गावातल्या अंगणवाडीला रंगरंगोटी करायची आहे, शाळेला रंगरंगोटी करायची आहे, त्यांना डिजिटल करायचं आहे. आपल्या गावातल्या ज्या कुपोषित बालकं असतील, सॅमसी बालकं असतील, मॅमसी बालकं असतील, त्याच्यानंतर ज्या गर्भवती महिला आहेत, स्तनदा माता आहेत, ज्याला ग्रामपंचायतच्या 10% निधीतून त्यांना आपण पोषण आहार त्यांना द्यायचा आहे. आपल्या तालुक्याला आपल्याला कुपोषण मुक्त करायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या विभागाच्या ज्या योजना आहेत त्याची प्रभावीपणे आपल्याला अंमलबजावणी करायची आहे आणि आपल्या गावाला आपल्याला समृद्ध करायचं आहे. आणि याच्यासाठी म्हणजे ग्रामपंचायतीला राज्य स्तरापर्यंत जर गेली तर जवळजवळ 7-8 कोटी रुपयाची बक्षीस, म्हणजे तालुक्यामध्ये 3 बक्षीस आहेत. पहिले 10 लाखाचं आहे, तर मला वाटतं 8 लाखाचं आहे, तिसरं 5 लाखाचं आहे, त्यानंतर 3-3 लाखाची सुद्धा 2 बक्षीस आहेत, परत जिल्हा पातळीवर बक्षीस आहेत, परत राज्य पातळीवर बक्षीस आहेत. म्हणजे आपण जे काम आपलं रेग्युलर करतो तेच काम आपल्याला करायचं आहे, प्रभावीपणे करायचं आहे आणि त्याच्यासाठी शासन आपल्याला कोट्यवधी रुपयाची सुद्धा बक्षीस देणार आहे. याच्यामध्ये पूर्ण प्रशासकीय यंत्रणा जी आहे तर ती तुमच्या सोबत राहणार आहे. आपल्या गावामध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत, ज्यांना स्वतःच्या जागा नाही, त्यांना आपल्याला या अभियान कालामध्ये जागा सुद्धा उपलब्ध करून द्यायची आहे. घरकुलाची कामं वेगवान करायची आहे. म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा शासनाने मार्क दिलेला आहे. म्हणजे 100 मार्काचा पेपर जो आहे शासनाने सेट केलेला आहे आणि या 100 मार्कामध्ये ज्या ग्रामपंचायतीला जास्त मार्क पडतील त्या ग्रामपंचायतीला लाखो कोट्यवधी रुपयाचे बक्षीस जे आहेत ते शासनाने त्या ठिकाणी दिलेले आहेत.